नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मामा यल्लापाला बोलवतात आणि म्हणतात, हे बघ यल्लापा, इथं तळावर तू आणि तुझ्या लेकीनं खूप सेवा केली. तुझी लेक आता सासरला गेली हाय, कल्याण झालं तिचं. मला असं वाटतंय आता तू बी घरला जा. यल्लाप्पा म्हणतो, ठीक आहे मामा, तुम्ही म्हणाल तसं. मामा म्हणतात, आता सुखानं राहा, पुढच्या 12 मासात तुला नातवंड येतील. आता त्यासनी अंगा खांद्यावर खेळव, पंढरीची वारी कर आणि आता कशात बी अडकू नकस बघ. आठवण आली की येत जा तळावर परत आणि मुक्या चित्रपाचं जेवढं जमतंय तेवढं करत राहा बाबा. यल्लप्पा म्हणतो, होय मामा. आणि तेवढं बोलून तिथून तो निघून जातो. पुढे आपण पाहतो वामन कोल्हापूरच्या ST स्टँडजवळ येतो. तिथे वामनला एक नवरा बायको मिळतात व ते म्हणू लागतात, आम्हाला मामांकडे जायचं आहे, तू वाट दाखवशील का? वामन म्हणतो, मी आत्ता तिथूनच आलेला आहे. ते विचारू लागतात, मामा भेटतील का आम्हाला तळ्यावर तिथे? तर वामन म्हणतो, हो भेटतील ना. ते म्हणू लागतात, काही सांगावा द्यायचा आहे का? वामन म्हणतो, मामांना समजा समजते, काही सांगावं द्यायची गरज नाही. ते म्हणू लागतात, मग तू कुठं चालला आहेस? वामन म्हणतो, ते तुम्हाला कशाला पाहिजे, मामांना सगळं समजतंय की. इकडे आपण पाहतो मामा म्हणतात, गणू दत्तू काय चाललंय तिकडं, इकडे या बरं, काय चाललंय मलाही समजू द्या. गणू म्हणू लागतो, ते वामन कोल्हापूरला गेलाय ना, अजून आलेला नाही, कुठे गेला असेल तो? मामा, आमासनी वाटलं तो तिथे जाऊन लागलीच येईल तळावर. मामा म्हणतात, म्या तिकडं त्याला जायला सांगितलं हाय, म्हणले लागलीच कसं येईल तो तळावर? आणि तुम्ही काय खोळा आहे काय, नाही तिथं डोसकं घालताय? हे बघा आता मी सांगतोय ते ऐका. वामनच्या गावात बिलवरकर म्हणून गुरुजी आहेत. बरं, कोण जाते त्यांच्या गावात? गणू म्हणतो, कशाला मामा? मामा म्हणतात, अरे बिलवरकर गुरुजी जो आहे तो वामनचा मास्टर आहे, त्याला सांगा की मामांचा सांगावा आला आहे. काशा म्हणतो, आता हे काय नवीन आहे मामा? मामा म्हणतात, सांगतो ते ऐका की र. गणू म्हणतो, ठीक आहे मामा, तुम्ही सांगताल तसं. वामनला परत एक दुसरा माणूस भेटतो. तो विचारू लागतो, तू कुठून आला आहेस, काय करत आहेस, मी कवाच्यानं बघतोय तू इथेच उभा आहेस. वामन म्हणतो, काय नाही. तर तो माणूस विचारू लागतो, मग काय काम आहे? वामन म्हणू लागतो, मी वाट बघतोय कोणाची तरी. तो माणूस म्हणतो, कोणाची? तो माणूस म्हणू लागतो, हे काय म्हणायचं, कोणाला भेटायचं ठाव नाही, कशाला आलाय ठाव नाही, अरे काय येडाबिडा आहे की काय तू? वामन म्हणू लागतो, तुम्ही तुमचं काम करा, मी माझं मी बघतो. तो माणूस म्हणतो, अवघडच आहे बाबा तुझं. इकडे गणू मामासनी सांगू लागतो, एकासनी सांगावं दिला होता, त्यांच्याकडून ऐकायला मिळालं बिलवरकर गुरुजी गाव सोडून गेलेत म्हणून. मामा म्हणतात, अरे तो मास्टर कुठे गेला, काय गेला, काहीतरी समजलं असेल की. गणू म्हणतो, तसं तरी काय समजलं नाही मामा, पण तुमचं काय काम आहे त्याच्याकडे? मामा म्हणतात, काय सांगू तुला, आता हा एक काम.
ठीक आहे, माझं मी बघतो आता पुढं काय करायचं ते. काशा म्हणू लागतो, मामा आम्ही बी येतो तुमच्या संग, कुठं जायचं ते सांगा. मामा म्हणतात, काय बी नको, तुम्ही तुमची कामं करा, मी आलोच जाऊन. वामनला परत एक स्त्री भेटते व ती म्हणू लागते, अरे काय करतोयस इथे, तुला भुका वगैरे लागली नाहीत का? चल आमच्याबरोबर खाय चल. वामन म्हणतो, काय बी नको, मी बघतो माझं काय करायचं आता ते. इकडे मामा म्हणतात, वामन तुला वाटेल की तिथं उगाच तुला थांबा लावलं मी, पण मोरं बघ काय होतंय ते. तिथे पोलीस येतात व वामनला पकडतात. वामन म्हणतो, अहो काय करताय तुम्ही आणि मला का पकडलाय? तो म्हणू लागतो, तू चल आमच्या संग, तुला सांगतो काय झालंय ते. वामन म्हणू लागतो, पण म्या काय केलं, मी नाही येणार तुमच्यासोबत. वामनला ते घेऊन जातात. मामा येत असतात तवर तिथं बिलवरकर गुरुजी येतात. मामा म्हणतात, तुम्ही बिलवरकर गुरुजीच ना मग? तो गुरुजी म्हणतो, तुम्ही बाळूमामा ना? तसे बोलून तो मामांच्या पाया पडतो. गुरुजी म्हणू लागतो, मामा तुम्ही इकडे कसं काय? मामा म्हणू लागतात, अरे तुलाच भेटाय आलोय म्या, शाळेत तुझ्या वामन नावाचं शिकायला होतं ना पोर? होय मामा, पण तो कधी शाळेत यायचा पण कधी नाही यायचा. मामा म्हणतात, ते ठाव आहे मला, त्याचा मला दाखला आणून देतोस का रं? गुरुजी म्हणतात, देतो की मामा, त्यात काय एवढं. गुरुजी म्हणू लागतो, बरं झालं तू मामा तुम्ही लवकर सांगितलं, नाहीतर मी बदली होऊन चाललो होतो दुसऱ्या गावी. मामा म्हणतात, अरे म्हणून तर मी आलोय तुला भेटाय, मला ते दाखला तेवढा आणून दे तळावर. गुरुजी म्हणू लागतात, मामा मला हे नाही समजलं, तुम्ही वामनसाठी एवढं सगळं का करताय? मामा म्हणतात, आता ते तुला तसं वाटणारच बघ, अरे त्याचं काम थोडं मोठं आहे, ते झाल्यावर तुला कळलंच की. बरं चल, दाखला आणून दे मला तेवढं, मी निघतो आता. मामा म्हणू लागतात, माझ्या भक्तांच्या मोहरं काय अडचणी येत्यात ते ठाव असतंय मला. अरे वामन, ज्याने तुला उचलून नेलं त्या मिलिटरीवाल्यासनी बुद्धी देणारा म्याच हाय. तुझं काम हातात घेतलंय ना मग ते पार पाडणारच म्या. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friend.